Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या प्लॅटफॉर्मवर. तर आपण ॲग्रिकल्चर संबंधित डेली जी के आणि एम सी क्यू सिरीज चालवलेली आहे. यामध्ये आपण प्रश्न घेत असतो आणि प्रश्नाच्या माध्यमातून इतर ॲडिशनल माहिती सुद्धा घेत असतो. ज्याप्रमाणे आपण ॲग्रिकल्चर संबंधित एक सिरीज चालवलेली आहे, तसेच आपण M P S C previous year question आहे ते कशा पद्धतीने विचारलेले आहेत, कंबाईन ग्रुप बी आहे, ग्रुप सी आहे, तसेच राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे, मुख्य परीक्षा आहे, यामध्ये आतापर्यंत आलेले जे काही पी वाय क्यू आहेत ते सुद्धा आपण अनालिसिस करत असतो आणि त्या माध्यमातून त्याच्या संबंधित सुद्धा ॲडिशनल माहिती घेत असतो. म्हणजे आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर तुम्हाला जी एस संबंधित सुद्धा इन्फॉर्मेशन कव्हर होणार आहे, त्या संबंधित अधिकची माहिती सुद्धा कव्हर होणार आहे. या व्यतिरिक्त ॲग्रिकल्चर संबंधित तुम्ही जर agri Mpsc ची तयारी करत असाल किंवा कुठलीही agri Exam असो, AFO असो किंवा एफ सी असो किंवा mcaer ची तयारी करत असाल, ॲग्री एंट्रन्सची तयारी करत असाल, कुठल्याही ॲग्री एक्झामची, कृषी सेवक आहे, कृषी विद्यापीठ भरती आहे, जे आर ए आहे, एस आर ए आहे, यासाठी जर तुम्ही एक्झामची तयारी करत असाल तर ही सिरीज तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपला स्पर्धा विश्व ॲप आहे, या ॲपमध्ये ॲग्रिकल्चर संबंधित टेस्ट सिरीज आपण फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेली आहे, ते तुम्ही सोडवू शकता, तुमचा परफॉर्मन्स त्यामध्ये चेक करू शकता, सेक्शन वाईज सुद्धा तुम्ही चेक करू शकता, कुठल्या ह्याच्यात तुम्हाला वीक परफॉर्मन्स आहे, कुठला स्ट्रॉंग परफॉर्मन्स आहे, त्या सगळ्या गोष्टी डिटेलपणे तुम्हाला तिथे अनालिसिस होणार आहे. ॲग्रिकल्चर संबंधित सुद्धा आपण दररोज एक प्रश्न घेत असतो आणि आजचा आपला प्रश्न आहे the pungent odour and taste, त्याला कोजेन्सी असं म्हणतात तुम्ही, of cabbage leaf is due to the presence of which compound. म्हणजे कोबीच्या पानांमध्ये आढळणारा तीक्ष्ण वास आहे किंवा चव आहे कोणत्या संयुगामुळे येत असते. यामध्ये काय काय ऑप्शन दिलेले आहे, लायकोपिन, सिनिग्रीन, कॅप्सेसिन, अँथोसायनिन आणि कॅरोटीन. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सिनिग्रीन. सिनिग्रीनच का, सिनिग्रीन का बरं याचं उत्तर आहे, तर सिनिग्रीन हा जो आहे आपण बघतो ग्लुकोसायनेट कंपाऊंड आहे जो फाउंड होतो, म्हणजे फाउंड होतो म्हणजे प्रामुख्याने आढळतो क्रुसिफेरस जे काही व्हेजिटेबल आहे त्यामध्ये. आता क्रुसिफेरस म्हटलं तर आपण त्यामध्ये कोणकोणत्या व्हेजिटेबलचा समावेश होतो, जसं आपण बघतो ब्रोकोली आहे, कॉलीफ्लॉवर आहे, कॅबेज आहे, त्याच्यानंतर रॅडिश आहे म्हणजे तुम्ही त्याला मुळा असं म्हणू शकता, मस्टर्ड ग्रीन्स आहे म्हणजे मोहरीची भाजी आहे, त्याला सरसोचे पानं वगैरे असं म्हणतात, इत्यादी भाज्यांचा समावेश होतो. प्रामुख्याने इथे तुम्हाला कुठल्या कंपाऊंड किंवा कुठल्या गटामध्ये मोडतो सांगितलेलं आहे की ग्लुकोसायनाइड, म्हणजेच याला तुम्ही काय म्हणू शकता की सल्फर रिच कंटेंट असणारा गंधकयुक्त ज्या काही भाज्या आहेत ते प्रामुख्याने या गटामध्ये तो मोडतो. आता यामध्ये नेमकं काय होत असते, जो सिनिग्रीन कंटेन आहे तो तर तुम्हाला सांगितलं कुठल्या ग्रुपमध्ये बिलॉंग करतो, त्याचं काय होते विघटन होते, विघटन होते आणि त्याच्यानंतर अलिल आयसोसायनाइड त्याच्यामध्ये तयार होत असते आणि ज्याच्यामुळे काय होते तीव्र वास आणि चव या कोबीच्या भाजीला येत असते. त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे त्यावरून आपण ह्या सगळ्या गोष्टी अनालिसिस केला. इथे बाकीचे सुद्धा ऑप्शन दिलेले आहेत. मग लायकोपिन कंटेन आहे, लायकोपिन कंटेन प्रामुख्याने तुम्हाला कशामध्ये पाहायला मिळते, प्रामुख्याने हे कंटेन आहे आपल्याला टोमॅटोमध्ये पाहायला मिळते. त्याच्यानंतर इथे सिनिग्रीन तर आपण बघितलंच, नंतर कॅप्सेसिन आहे, कॅप्सेसिन कशामध्ये, चिली म्हणजे काय तर मिरची, त्यामध्ये प्रामुख्याने हे कंटेंट पाहायला मिळते. त्याच्यानंतर अँथोसायनिन इथे दिलेलं आहे. अँथोसायनिन कशामध्ये पाहायला मिळते? प्रामुख्याने रेड कलर आहे किंवा पर्पल कलर आहे, तो कशामुळे येत असतो? अँथोसायनिनमुळे येत असतो. जसं आपण बघतो ऍपल आहे, ऍपलच्या वरची जी साल असते त्याच्यावर जो लाल कलर आपल्याला पाहायला मिळतो तो प्रामुख्याने अँथोसायनिनमुळेच असतो. आणि आणखी याच्यामध्ये कुठलं ऑप्शन दिलेलं आहे? कॅरोटीन. आता कॅरोटीन तर सगळ्यांना माहिती असेल, ते गाजरामध्ये आपल्याला पाहायला मिळते किंवा व्हिटॅमिन ए रिच जे काही फ्रुट्स असतील त्यामध्ये प्रामुख्याने कॅरोटीन पाहायला मिळते. जे येलोविश फळं असतील किंवा येलोविश किंवा तुम्ही त्याला नारंगी वगैरे, केशरी वगैरे अशा रंगाची फळं असतील त्यामध्ये प्रामुख्याने कॅरोटीन तुम्हाला पाहायला मिळते. या व्यतिरिक्त गायी आहेत, गायीच्या दुधामध्ये सुद्धा कॅरोटीनचं कंटेंट तुम्हाला पाहायला मिळते. त्याच्यामुळेच जे काही गायीच्या दुधाला असतो ना तो पिवळा रंग येत असतो. अशा प्रकारे आपण ॲडिशनल माहिती घेतली आणि ही पूर्ण आपली टेस्ट सिरीजच आहे. टेस्ट सिरीज तुम्ही सोडवू शकता. यापेक्षाही डिटेल अनालिसिस आपण आपल्या टेस्ट सिरीजमध्ये घेतलेला आहे. आपल्या स्पर्धा विश्व ॲपमध्ये ते फ्रीमध्ये सर्वांसाठी सध्या तरी उपलब्ध आहे, तर तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. बाकीचे सुद्धा आपले जी एस संबंधित लेक्चर आहेत, पी वाय क्यू अनालिसिस आहे, त्याच्या सुद्धा लिंक आहे त्या तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. आणि अधिकची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल, डेली नोटिफिकेशन पाहिजे असेल तर आपलं स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम तुम्ही जॉईन करू शकता, तिथे तुम्हाला ॲडिशनल माहिती मिळेल. जे नोटिफिकेशन, पीडीएफ वगैरे सगळ्या गोष्टी आहेत आपण त्या तिथे पर्सनली सेंड करत असतो, तर तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.